Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शिक्षण शास्त्र महाविद्यालयात विद्यार्थिनींचा स्नेहमेळा आणि हळदीकुंकू समारंभ उत्साहात संपन्न. सण समारंभ हे समाज संघटनेच्या दृष्टीने महत्त्वाचे असतात. त्या दृष्टीने आखलेले कार्यक्रम संस्कृती संवर्धनाला हातभार लावतात. मकर संक्रांत ते रथसप्तमी या काळात हळदी कुंकू समारंभ केला जातो. सामाजिक संघटन व्हावे, एकोपा वाढावा आणि संस्कृतीचे संवर्धन व्हावे हा उदात्त हेतू तर आहेच. याशिवाय यानिमित्ताने नव्या पिढीला आपल्या संस्कृतीची नव्याने ओळख होत असते. यानिमित्त सोलापूर येथे मातोश्री गिरिजाबाई ढोबळे शिक्षणशास्त्र महिला महाविद्यालयात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि संस्थेच्या विश्वस्त आणि बहुजन रयत परिषदेच्या प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट कोमलताई साळुंके यांच्या अध्यक्षस्थानी विद्यार्थिनींचा स्नेहमेळा आणि हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमास अजय साळुंखे, संघटनेचे सरचिटणीस ईश्वर क्षीरसागर, राज्य संपर्क प्रमुख दत्तात्रय पाटील, संघटनेचे पदाधिकारी, विद्यार्थिनी, शिक्षक उपस्थित होते.
आज नेहमीप्रमाणेच उपस्थिती थोडी कमी आहे, परंतु पत्रव्यवहाराने तरी आपल्या शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचा आडाखा समजून घ्यावा आणि आपल्याला कागद घरपोच कसे होतील हे आपण सगळ्यांनी बघावं अशी अपेक्षा आहे. त्याचबरोबर सातत्यानं परीक्षा जवळ आली की सगळ्या खिडक्या दरवाजे भरभरून असे कागद कोरे, त्याचा ढिगारा सारखाच सोडायला आलेल्या आईवडिलांना दिसत असतो. त्याऐवजी आपण गोळा केलेले कागद पर्समध्ये ठेवून सांभाळण्यापेक्षा डोक्यात ठेवून काळजात उतरवणं हे लेकीबाळींचं अतिशय महत्त्वाचं काम आहे. ते घडावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. अंगणात लावलेला प्राजक्त भल्या पहाटे कधीच मालकाची वाट बघत नाही. आपल्या जागेवरूनच तो आपल्या आसमंताला दरवळून टाकतो आणि मालकाची वाट न बघताच आपला सगळा परिसर सुगंधित करीत असतो. तसं ज्ञानाच्या क्षेत्रात तुम्ही सगळ्या लेकींनी उत्तम पद्धतीचं काम करावं आणि अजित डोवाल संरक्षण सल्लागार समितीचे, पंतप्रधानाच्या सल्लागार समितीचे अजित डोवाल हे अध्यक्ष आहेत, तर ते आता निवृत्तीला आलेत. अशा वेळी या गर्दीतल्या एखाद्या लेकीनं ती जागा वाट बघते हे लक्षात ठेवून आपण सगळ्यांनी काम करावं, अधिक मोठं व्हावं अशी विनंती करतो. आणि एखादं तुमची वाट बघणारं विमान जर पायलट म्हणून चालवण्याची संधी मिळाली आयुष्यात तर तोच तुमच्या सगळ्या योगायोगाचा क्षण आहे अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. नमस्कार.
ढोबळे साहेब, सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्वच बहुजन रयत परिषदेचे पदाधिकारी व माझ्या सगळ्या मैत्रिणींना माझा मानासन्मानाचा नमस्कार. आज या ठिकाणी आपण खरं तर ज्या लग्न झालेल्या स्त्रियांच्या आयुष्यातला महत्त्वाचा सण म्हणजे संक्रांतीचा हळदी कुंकू आणि अशा या कार्यक्रमाचं औचित्य साधून आपण इथे एकत्रित जमलेलो आहोत. आणि त्यानिमित्त खरं तर बोलण्यासारखं खूप काही आहे, पण मला आज इथं वेळेअभावी एवढंच सांगायचं आहे, तुम्ही भविष्यातल्या एक चांगल्या शिक्षिका म्हणून घडत असताना आज या बाळ भगवान शिक्षण प्रसारक मंडळाच्या मातोश्री गिरजाबाई ढोबळे या कॉलेजमधून जात असताना काय घेऊन जायचं हा सगळ्यात मोठा जर प्रश्न असेल तर त्यावर मी एवढंच सांगेन की आपण नेहमी कुठलाही महिलांचा कार्यक्रम करू त्यावेळेस दीपप्रज्वलन करताना जसं आपण सावित्रीमाईंचं पूजन करतो त्याचबरोबर आता द्रौपदी मुर्मू ह्या माईला सुद्धा आपण आता आठवण केली पाहिजे. आणि जिथं कुठं असे कार्यक्रम होतील महिलांचे तिथं इतर कुठले उपक्रम राबवत असताना त्या त्या पदापर्यंत कशा पोहोचल्या किंवा त्यांचं कार्य काय आहे, त्या कुठून येतात, कुठल्या कष्टातून त्या त्या मोठ्या पदापर्यंत जातात, हे एक 5 मिनिटं तरी आपण सगळ्यांनी सांगितलंच पाहिजे. हे आपण एक शिक्षक म्हणून आपलं कर्तव्य म्हणून ह्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर आजच्या बदलत्या काळात सगळीच येणारी तरुण पिढी किंवा लहान मुलं ही ह्या मोबाईलच्या विळख्यात अडकत चाललेली आहेत आणि त्यामुळं कुठंतरी शिक्षकांचा अनादर होताना दिसतोय. तर सगळ्यात पहिल्यांदा गुरुजनांना मान सन्मान मुलं कशी देतील यावर आपण भर दिला पाहिजे. प्रत्येकाला आपल्या आपल्या मुलाचा अनुभव घरात येतच असतो, पण तरी सुद्धा जेव्हा तुम्ही एक शिक्षिका म्हणून 50 मुलांच्या वर्गासमोर शिकवत असताना तो माझाच मुलगा आहे या उद्देशानं तुम्ही प्रत्येक गोष्ट त्याला आपुलकीनं शिकवली पाहिजे. आणि येत्या काळात तुम्ही या कॉलेजमधून गेल्यानंतर एक चांगल्या शिक्षिका आणि मुख्याध्यापिका म्हणून भविष्यात काम कराल अशी आज या निमित्त अपेक्षा व्यक्त करते. आणि जास्त काही न बोलता आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद.